नमस्कार मंडळी.
नमस्कार, या जेवायला.
नमस्कार, या जेवायला.
आज माय बी आहे, सोन्या बी आहे आणि आम्ही चौघ बी आज एकत्रित जेवायला. काय होतं, पाठच्या टायमाला आम्ही उशिरा जेवतो ना.
आणि सोनू शाळेत जातो, आई दहा वाजता जेवत्या, आम्हाला एक वाजतो जेवायला.
तू माय आधी खा खातीन <laughs> खातीन माई.
थोडं
मी एक वाजता खातो. अं, मग सकाळची न्यारी एकला होती.
ती जेवण बिवण नाही करीत, पण मग हे काही दूध हे असं.
मग
जेवण करून घ्यायचं ना.
मी तर शाळेतून येतो ना दीड एक वाजता, तर मम्मी पप्पा सकाळचं जेवण करते.
बघा.
तर याला जेव म्हणतो आम्ही, तवा पण हे म्हणतो जेवेल राहतो मी.
हा, तर बारा वाजता त्यांचं.
आणि आज बळजबरीच बसवलं त्याला, म्हणलं आता चल आज जेव म्हणलं तू, तर मग आज जेवला होता तू.
तर आज याय ना पापड केले, त्याचा व्हिडिओ टाकेले आपण आपल्या दुसऱ्या चॅनलवर, योगेश गोरे कॉमेडियन, ते मी मेन्शन करायचं ना आता वर.
हा.
आणि आज काय भाजी करेल दाखव ग.
बेसन.
हा बेसन म्हणजे हा सोपं वोपं पिठलं करेल आहे ना.
सोपं वप. नाही गो, बेसन.
बेसनच म्हणते आमच्याकडं.
हा.
आणि आणखी काय काय आहे?
आता मी दाखवते त्या सोनूचं ताट.
हरभऱ्याची भाजी आहे पण.
हा दोन तीन मेनू आहे, थांबा दाखवतो. हे माझं ताट आहे का?
नाही, सोनूचं आहे बघा बेसन.
जाऊ दे सोनूचं, जाऊ दे तिकडं. हा आणि तू मग मोठं ताट घे. हा आता टाक याच्यात. तर हे बेसन,
ही हरभऱ्याची भाजी आहे, मग जावाची आली पा.
हरभऱ्याची भाजी काय टाकेल? चीच आहे का बोर आहे पाय बरं.
चीच आहे, चीच आहे, चीच आहे.
हा हे बघा, ही चिंच आहे, ही बी लय भारी लागती बरं. शेंगदाणे अर्धाले रात तिच्यात,
हा, आबडधोबड तिखट.
आबडधोबड तिखट. त्याच्यानंतर हे आपलं पिठलं आलं. कोणी कोणी बोरं बी टाकतं त्या हरभऱ्याच्या भाजीत आहे ना मग.
वाळून ठेवतो बोर.
हा, बोर वाळून ठेवतो. पहिले बाया ठेवतो ते आता नाही ठेवत कोणी.
त्याच्यानंतर पहिला बायट होत होते आहे ना.
हा.
त्याच्यानंतर आज आम्ही तळीव करेले पाय, म्हणजे सोनूच्या मम्मीनं जे केले ना पापड,
कुरडाया, पापूड, उडदा मुगाचे पापूड, तांदूळाचे पापूड, अं, ढवळ्या कुरडाया, तिळाच्या कुरडाया, सगळं तळलं आम्ही आज.
तळून पाहिलं की बाबा ते चव त्याची कशी आहे, ते फुलत्या का नाही.
चव म्हणजे अजून आम्ही की आंब्याचा रस केला नाही ना, तर म्हटलं जाऊ दे मग आज आपण बेसन करून बेसना संग तोंडी लावा लावून जातो.
हा तर जमलं का पण हे?
काय आता खाल्ल्यावर कळेल ना जेजू.
एक नंबर आहे मस्त.
पापड खाऊन पाय रे,
उडदाचे पापड.
मीठ गीट चव सांग रे सोनू, मला तर मीठ कळतच नाही बाई.
भारी आहे.
जमलं ना?
हो.
तर हे जमलं पा, तळल्यावर फुलले बी आणि चव बी चांगली झाली.
हा माहिती का, काही पण केलं आणि ते जेव्हा चांगलं होतं ना तेव्हा लई चांगलं वाटतं.
हम्म
हे बघा सोनूच पप्पाच ताट बघा.
आपलं ताट आलं बरं का भाऊ.
काय काय तुमच्या ताटात त्याला दाखवा.
दाखवलं ना मी त्याला. बेसन आहे, हरभऱ्याची भाजी आहे, त्याच्यानंतर चिऱ्या आहे, कांदा आहे, इकून तळेल मिरची आहे, ही चपाती आली मई.
अजून
आणि एक आयटम विसरला पा, जो बेसनावर लय महत्वाचा राहतो,
तेल.
तेल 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 आहे.
तेल.
ते तेलाची कॅटली ना तिथं
हा थोडं टाक बरं मला.
आणायचं. आणि हे कडलेलं तेल आहे, कडलेलं तेल आणखी चवदार लागतं बरं. थोडं अलीकडे
हा हे जे तळीव आयटम केले ना आम्ही, तर उरलेलं तेल आहे.
उरलेलं तेल आहे आणि जास्त काही हे नाही बरं ते, म्हणजे लाल चटक अं, घे तुला
बस लय टाकलं तो मा. मायचं ताट बनव.
बनवते.
बनवलं ना ते काय
तुम्हाला माहिती का असं तेल कुठं देते? मांडवाचं जेव्हा बेसन खातो ना आपण तेव्हा वाढते.
आणि मांडवाच्या दारी जे बेसन राहतं ते भारीच लागतं,
हाव
बाहेर लागतं ते.
कारण ते क्वांटिटीत बनवेल राहतं, लय मोठं बनवेल राहतं ना ते.
हा, आणि मग लोक बी काय लोकांचं राहतं घेते खाऊन.
बाई
मग काय आम्ही खातो.
काय वाटते असं नाही ना, ते लोक बी त्यासाठीच बनवते ना, ते काम करते बिचारे.
नाही नाही असं नाही राहत काही,
ज्यादा घ्यायचं घरचं जसं थोडं घ्यायचं असं नाही.
नाही नाही तसं काही नाही राहत. माय जोक करू राहिली, <laughs> माय बी लय कॉमेडी करते बरं का आमची. तर हे
आता चिऱ्या खात नाही बरं का, नाही
नाही
आंबा नाही खात मी.
जेव्हा रस खाईन आपण
कहू मा.
सवाशीन घातल्याशी.
सवाशीन घातल्याशिवाय.
अच्छा हा, तर आपल्या कधी सवासणी आता?
सवाशीन आता आपल्याला रसाची घालणं पडेल मीराबाईची.
रसाची आखरी जिला एक सवाशीन आहे
हा,
हा
आपण जी घालतो. आणि अं, आता परवा आपल्या सवासनी आहे आईच्या पूर्णाच्या,
ह्या आईच्या घालायच्या.
तर आखाजी बसून तुला चालते आता कायऱ्या आंबे खायला.
हा, आखाजी बसून. हा,
सगळे सगळे चालते मग आईला.
हा आणि वांग कोणा पाळलेले आपल्या घरात?
आईला
वांग मीच पाळीत असते आखाडीपासून तर नागदेवाळी.
मला कांदा द्यायला का
आखाडी एकादशीपासून नाग दिवाळी लोक वांग खायचं नाही,
हा, नाही,
नाही
मग नंतर खायचं.
मग नंतर खायचं. र- रस खाल्लं
तर मायचं बी ताट रेडी झालं, सोन्याचं बी झालं. कर ग तो ताट पटकन रेडी.
लगेच.
तर असं आहे मंडळी जेवायला.
आत्या कुरड्या पापड खुंपान कच झाला,
चांगला आहे ना. हा, चांगली कुरडाई पापूड चांगली झाली.
मला लय आवडती.
मा माय आल्यापासून आमची बी जरा सोय लागली खाया प्यायची,
म्हणजे एक आयटम शिल्लक करून खातो आम्ही, दोघे राहतो तर जीवार येत नाही काही पण करायचं. आता मी तळाचं लय जीवार केलं असतं, पण आई होत्या तर तळलं आम्ही.
आणि हाटलीतलं खाणं बी कमी झालं,
लयच मला खरंच कमी झालं.
कारण उशिरा कुठून आलं
जेव्हा पाहिलं तेव्हा पार्सल पार्सल आणून आणूच खात होतो नुसतं.
मी आल्यापासून त्याला तेल बी कमी लागायला लागलं.
त्याच्यामुळं. हा कमी त्यालाच स्वयंपाक करते माय,
खरंच
हा,
बरोबर.
आणि चविष्ट जेवण परत.
हा आणि ते आणि त्यांच्या हाताने तळीवला बी तेल कमी लागतं, मी त्यालाच तळा लावते, मग आम्हाला तेल कमी लागतं है ना आत्या.
हम्म आणि चुलीवरलंच. हा,
तर सोनूच्या मम्मीचं बी ताट रेडी झालं पा. तर चला आता जेवायला सगळेजण.
थांबा सोनू चोपा, त्यांना एक कुरडई दाखायचीच राहिली ना, थांबा ना.
तिळाची तिळाची.
तिळाची कुरडई.
हे बा ही पण छान खरपूस तळली बरं बघा.
हा ही मी थोडंसं एक खाऊन पाहिलं एक तार, तो लयच भारी टेस्ट लागली मला. आता फक्त आमच्या खारुड्या व्हायच्या राहिल्या.
मग झालं. मी त्यांना सगळ्याला एकदा माझे डबे उघडून दाखवणार आहे.
हा दाखव ना दाखव ना. तर झालं का मग आता?
झालं बाई.
चला बरं मंडळी, या जेवायला मग. आज जरा चांगला मेनू आहे.
तर दोन घास शिल्लक जाणार आहे.
हा, तर चला, धन्यवाद, Bye
बाय.
धन्यवाद, बाय.
बाय.